नमस्कार, Sharda Ahirrao Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत ड्रायफ्रूट्सचे लाडू. तर त्या आता थंडी आली, हिवाळा लागला की कसं आपले हातपाय दुखतात, गुडघे दुखतात, सांधे दुखी, तर त्याच्यामुळे हिवाळ्यात जर आपण हे लाडू खाल्ले तर आपलं काहीच दुखणार नाही, वर्षभर आपल्याला कोणताही त्रास होणार नाही. म्हणून आपण हे ड्रायफ्रूटचे लाडू दरवर्षी हिवाळ्यामध्ये थंडीच्या दिवसामध्ये एकदा तरी करून खायचेच. तर त्याच्यासाठी मी इथे घेतलेला आहे खारीक, एक पाव खारीक घेतली, डिंक घेतला, अंजीर, काजू, पिस्ता, अक्रोड, मनुका, बदाम आणि गोडंबी. आणि कोणी कोणी याच्यात सुकं खोबरं पण घालतं, पण मी याच्यामध्ये सुकं खोबरं टाकत नाही, कारण काय होतं माहिती आहे का, खोबरं जर टाकलं तर लाडू जास्त दिवस राहिले तर लाडूला काय होतं, खोबऱ्यामुळे वास लागतो, म्हणून मी सुकं खोबरं कधीच याच्यामध्ये टाकत नाही. तर आपण सगळ्यात आधी काय करू, तूप टाकू. लाडूसाठी कधी पण चांगलं शुद्ध तूपच घ्यायचं आपलं घरचं. तर सगळ्यात आधी काय करू आपण, हा जो डिंक आहे ना तो थोडा थोडा आपण तळून घेऊ. बघा, थोडा थोडा टाकायचा याच्यामध्ये. छान फुलतो हा याच्यामध्ये तुपामध्ये. थोडा थोडा टाकून आपण सगळा डिंक तळून घेऊ. आधी सगळ्यात आधी डिंक तळून घेऊ आपण. हे बघा, आता डिंक तळून घेतला आपण सगळा. आता एक खारीक मी एक पाव खारीक याचे असे बारीक बारीक तुकडे करून घेतले आणि याच्यातल्या बिया सगळ्या काढून टाकल्या. हे आधी सगळ्यात आधी आपण खारीक भाजून घेऊ थोडी. हे बघा, आता खारीक आपण भाजून घेतली थोडी, 5 मिनिट, 5-5 मिनिट सगळं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता काजू, याच्यामध्येच आपण बदाम पण टाकून देऊ. हे बघा, काजू बदाम भाजून घेऊ छान. बघा, आपण थोडं रंग बदलेपर्यंत भाजून घेतली, अशी थोडा असं लालसर रंग होईपर्यंत. आता आपण काढून घेऊया. आता अक्रोड, हे बघा अक्रोड भाजून घेऊ. सगळं असं कसं थोडं लालसर होईपर्यंत, रंग बदलेपर्यंत सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुपामध्ये छान असं भाजून घेतलं म्हणजे खमंग होते ते आणि लाडू पण छान टिकतात त्याचे. हे बघा, आता काढून घेऊ आपण याला. थोडं असं सुनारा रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं छान, असं थोडं लालसर येईपर्यंत. हे बघा, असं भाजून घेतलं. आता ही गोडंबी ही पण थोडी भाजून घेऊ, काढून घेऊ आता. आता हा पिस्ता झाला. आता हे पिस्ता पण आपण काढून घेऊ. हे बघा, छान असा भाजून घेतला थोडा. आता हे किसमिस, मनुका आपण थोडा भाजून घेऊ. आता किसमिस आपण असा भाजून घेतला छान, काढून घेऊ. हे अंजीर आहे ना, याचे आपण छोटे छोटे तुकडे करू आणि याला पण आपण छान भाजून घेऊ. हे बघा, छोटे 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 तुकडे करून घ्यायचे. कोणी कोणी याला मिक्सरमधून पण काढून घेते बारीक, पण मी नाही काढत मिक्सरमधून, कारण हे आपण जर लाडूमध्ये असे तुकडे करून टाकले तर छान असे खाताना आपल्या तोंडामध्ये येतात आणि याच्यातलं बी वगैरे असं खूप छान लागते मस्त. म्हणून मी याला मिक्सरमधून नाही काढत, मी असे छोटे छोटे तुकडे करूनच याला छान तळून घेते तुपामध्ये. हे बघा, हे बघा, आता याला आपण छान असं मस्त तुपामध्ये भाजून घेऊ.
बघा आता झालं आपलं हे मस्त असं आपण भाजून घेतलं छान. आता गॅस बंद करून देऊ आणि आता हे असंच राहू देऊ. आणि हे सगळं आपण हे मिक्सरमधून हे सगळं आपण बारीक करून घेऊ. आता एक एक करून हा डिंक पण आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि हे पण थोडं असं एकदम बारीक नाही करायचं, असं दळदळ थोडं असं जाडसर असं मिक्सरला बारीक करून घेऊ आपण. जाडसर थोडं असं मिक्सरमधून बारीक करून घेतलं. आपण सगळं मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आता आपण काय करू, याच्यासाठी आपल्याला पाक बनवायचा आहे. तर आपण इथे 2 कटोरी साखर घेतली आणि आता आपण याचा पाक तयार करणार आहोत. याच्यात टाकू 2 ग्लास पाणी आणि याचा पाक करून घेऊ. हे बघा आता आपला पाक तयार झालेला आहे. असा एकतारी पाक आपण करून घेतला. हे पहा, असा एकतारी पाक करून घ्यायचा. हे बघा, असा एकतारी पाक आपण करून घेतला. हे पहा, असा एकतारी पाक करून घेतला आपण. हे पहा, हे बघा, आता आपण याच्यामध्ये हा पाक आपण याच्यामध्ये टाकून देऊ हा आणि याला मिक्स करून घेऊ. जास्त एकदमही बारीक नाही काढायचं मिक्सरमधून, थोडं असं जाडसर काढायचं, म्हणजे कसं चवीला खूप छान लागते ते असं थोडं जाड जाड. त्याला याच्यामध्ये टाकू आपण इलायचीची पावडर, हे बघा, जायफळ छान असं किसून याच्यामध्ये एक जायफळ टाकून द्यायचं. जायफळाने काय होते, आपल्याला पचायला पण हे हलके जाते लाडू आणि वास पण खूप सुंदर येतो जायफळाचा आणि पचायला पण खूप आपल्याला हलके जातात, म्हणून एक जायफळ टाकायचं छान. आणि याला काय करू आपण आता थोडा वेळ 5-10 मिनिट असं सोडून देऊ, म्हणजे हे छान मुरतं आणि हे लाडू बांधायला येतात. मग मुरेपर्यंत आपण याला छान असंच राहू देऊ. आता थंड पण होते हे आणि छान हे तुकडे जे आहेत हे छान पाकामध्ये असे मुरतात, म्हणून आपण 5-10 मिनिट याला असंच आता सोडून देऊ आणि 5-10 मिनिटांनी आपण याचे मग लाडू बांधायला घेऊ. हे बघा, आता आपले लाडू बांधायला आलेले आहेत. आता आपण याचे छान लाडू बांधून घेऊ सगळे. मस्त छान असं आपले मुरले हे बघा, किती छान मुरले हे पाकामध्ये, याचे तुकडे वगैरे छान असे मुरलेत बघा. आपण आता याचे छोटे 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 जशी आपल्याला साईज लागते तशी लाडू आपण याचे छान बांधून घेऊ. आता कोणी कोणी याच्यामध्ये पिट्टी साखर पण घालते, पण मी पिट्टी साखर नाही घालत, कारण मला पाकामधलेच लाडू आवडतात. पाकामध्ये याचे तुकडे वगैरे छान मुरतात असे आणि खूप छान असे चविष्ट लाडू बनतात याचे पाकामध्ये केले तर, म्हणून मी नेहमी पाकामध्येच करते, पिट्टी साखरीमध्ये नाही करत मी. तुम्ही करून बघा, पाकामधले खूप छान लागतात, हे खूप छान मुरतात पाकामध्ये. हे ड्रायफ्रुट्स जे आपले ते खूप छान मुरतात पाकामध्ये, म्हणून पाकामधलेच खूप छान लागतात हे लाडू. करून बघा तुम्ही. आता मी अशा प्रकारे सगळे लाडू वळून घेते छान. बघा, तुम्हाला ज्या साईजचे लागते त्या साईजचे तुम्ही बांधू शकता लाडू, लहान मोठे कसे लागतात तुम्हाला तर. हे बघा, आता अशा प्रकारे आपण सगळे लाडू छान बांधून घेतले. बघा किती सुंदर झाले आणि चवीला पण एक नंबर झाले मस्त असे मस्त असे लाडू छान. 100 आजारावर असे उपयुक्त हे लाडू आहेत. हे खाल्ले ना तर वर्षभर आपल्याला कोणताही आजार होणार नाही, सांधेदुखी, कंबरदुखी काहीच होणार नाही. तर असे लाडू कसे आपण वर्षातून एकदा करायचेच. बघा किती सुंदर झाले, असे माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा आणि असे बघा खूप सुंदर झाले आहेत. हे बघा, दाखवते मी तुम्हाला फोडून.
मस्त असे मऊ आणि छान असे सॉफ्ट असे मस्त लाडू झालेले आहे आपले. मला पाकातलंच आवडतात. तुम्ही पण पाकातले लाडू एकदा करून बघा. पिठी साखरीचे केल्यापेक्षा खूप सुंदर लागतात हे. आणि व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत. आणि आवडला तर लाईक शेअर करा, कमेंट करा आणि नवीन जर असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद.